नमस्कार सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा. नमस्कार, स्वागत आहे ताई दादा लाईव्हमध्ये. सीसीवरून खाली या, कमेंट करा छान छान, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कसे आहात तुम्ही आणि लाईव्ह कुठून जॉईन केलं कमेंट करा तुम्ही. बोला, बोलत चला. बोला, पटपट बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला.